इलेव्हन डोंबिवली. स्वराज्य इलेव्हन डोंबिवली यांनी नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि उगवते तारे यांना फलंदाजीसाठी Samir Raut.
सागर.
बॉलरचं नाव सांगा.
सागर, सागर.
सागर. स्वराज्य इलेव्हन डोंबिवली.
तू यस.
उजव्या यष्टीच्या बाहेरून टाकला टप्प्यान चेंडू आणि पहिला बॉल निर्धाव. उगवते तारे संघाचा Samir Raut याला काय तो बॉल नीटसा समजलेला नाही आणि निर्धावच्या दिशेने विकेट किपर आदित्य तरे.
सागर.
सागर यांचा दुसरा चेंडू निर्धाव चेंडू. 2 बॉल उगवते तारे यांचे कोणताही धावगती नाही. Samir Raut यांना नीटचा बॉल समजत नाही.
बोलतोय ना आता.
बॅट तटवायची, एक धाव मिळाली असती.
बोला बोला. लेग साईडला मारतो.
पुढील चेंडू सागर यांना आणि लॉंग ऑनला मारलेला चेंडू, एक धाव घेतलेली आहे उगवते तारे. टेनिस क्रिकेटपटू चांगले खेळतात ते. दिवाचा मैदान गाजवलेलं परेश चव्हाण यांनी एक धाव घेतलेली आहे. संघाची धावसंख्या होते 2. आणि स्वराज्य इलेव्हनचे सागर हा सुद्धा तेवढाच गोलंदाजी ताकदीने टाकतोय Samir Raut यांना. आणि मारलेला चेंडू आहे. हा षटकार का चौकार माहित नाही, पण पांडू यांच्या इथे जमलेले पांडू वडापाव इथे जमलेले सर्व प्रेक्षकांच्या स्वागतासाठी चाललेला चौकार
रागावला तो रागावला तो बोलल्यावर.
आणि मंगेश चव्हाण यांचा इशारा चौकारचा. उगवते तारे संघाची धावसंख्या होते 6.
ए अजिंक्य, लांब धर. टेकवू नकोस म्हटलं ना.
6 बॉलात 6, 5 बॉलात 6 धावा काढलेल्या आहेत उगवते तारे क्रिकेट संघाने.
5 बॉल 6.
आणि लास्ट चेंडू टाकण्यासाठी येतोय तो सागर.
आपला बाबू खेळला काय की आता खेळतोय?
खेळला काला.
कधी?
Samir Raut नॉन स्ट्राईकला.
बाई.
सागर यांची 4-5 धावांची धाव आणि हा पुन्हा मारलेला आणि हा षटकार, षटकार मारलेला आहे. आणि वर षटक संपतंय सागर यांचं. सागर यांना.